आयो हो हो हो. ए, काय चाललं तुमचा आराध्याचा धिंगाणा?
लगेच
अरे आईने पहिली डाव झाला पैसा.
पहिला डाव टाका, पहिला डाव.
पहिला डाव, पहिला डाव.
थांबा थांबा. काय
लय लागलं खाली बी दगड होता काय ते कुस्ती नको पुसला.
इधर इधर.
बाईला काय खुणवतो होय रे?
हो काय झालं,
काय खुणवतो बाईला? एवढं तुझ्या बापाईलीच समोर. हा
तू काय झालं ते सांग, पुढचं राखून बघू.
सरळ बाईला असं खुणवतोय.
अरे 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 ह्याच्या मनात पाप आहे हो, पाप आहे ह्याच्या मनात, लय पाप आहे. जाशील मरून असा पाप घेऊन. तसं नाही, मी काय म्हणलं, हे का बाई घाटावर आज लय पैसे झालेत, लय धुरत नाही रे खालून.
हा हो का बाई, आज लय पैसे झाले जरा अलीकडे सरकून बस.
बाईला काय म्हणलं, बाई घाटावर लय पैसे झालेत, तिकडे गेल्या दोघच वाटून घेऊ.
हो का बाई, गटाव लय पैसे झाले. हा तिकडे गेलो दोघच वाटून घेऊ.
तुम्हाला काय वेगळं वाटलं का?
मग तसं कधी म्हणायचं?
नाही नाही, वेगळं बिगळं काय नाही.
बर बर, सुंदर पैकी डान्स कर.
वाजव.
तुला काय काकडी बिकडी आली काय होय रे?
तुम्हीच म्हणत बाई हालत नाही.
मग बाय हालत नाही, मग तुझ्या आशा ह्याने हालत काय होय?
नाही नाही, बाई हालती, बाई हालती, वाजव.
हाला बाई
हॅलो हॅलो दादा, अरे दादा, एकदा असं असं फिर ना, बाई बी फिरत, एकदा फिर ना असं, आता नाचता फिर.
कसं?
फिर दादा तू.
दादा दादा, बाईला मुलं आहे, तसं नका नाचू.
बाई लांब आहे का दादा? म्हणलं नाच आहे. अरे नाही बाई, उगा म्हणलं नाचा. अरे वा.
मग अशा असा असा आता असा असं.
अरे येणार का रे? ठेव का पोराव, तिकडे अंधारात गेला हो.
हा हा, काठी बिटी टोचली तुला.
काटे बिटे टोचले, कुरूप बिरूप झालं, किती मोठा खर्च येईल, येईल का नाही?
हा हा, मग
म्हणून बाईला म्हणलं इकडे उजेड, इकडेच या, इकडेच मापो, इकडेच या, इकडेच मापो.
अरे बाबा तसं नाही, नीट नाच, ह्याच्यापेक्षा नीट नाच.
ह्याच्यापेक्षा
हाला बाई,
हो हो
हे काय करतो?
बाईला पहिला डावा, तुमची बाई पहिला डावात हारली, तुम्ही दोघं
पहिल्या डावात बाई हारली.
तुम्ही नाचा बाई.
या
डाव टाका, डाव टाका, डाव टाका. वा रे वा. घे. ऐ, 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 ऐ. ए, मरा नाही तो मरेल.
काय झालं रे?
हे काय चालू आहे तुझं?
हा, अरे डान्स आहे, डान्स आहे.
हे कोणता डान्स आहे? हा कोणता?
ह्या डान्सला बी नाव आहे झोपे डान्स.
काय नाव आहे? झोप्या डान्स. झोप्या डान्स. जरा उठून कंटाळा आला तर
तो कोण करायचा?
उठून कंटाळा आला,
झोपून नाचते.
हॅलो.
झोपून नाचायचं.
चलू दे पुढे.
आता दुसरा डाव टाकायचा.
दोन डावामध्ये तुमची बाई हरली
हा
बाई हरली.
म्हणून सांगतो लक्ष द्यायचं.
आता
हा हा
नका नका ती लय नाचते, बसा बसा. तुमची बाई दोन डावात हरली, तिसऱ्या डावात तुमची बाई हरली.
आता तिसरा डाव टाकायचा. हरली.
बाई हरले हो सारखा की बा
काय बाई पैसे आहे का? हरलो.
बाई ऐका, तुमची बाई तीन डावात आता
हा नाही ते तुझा पैसा आणा की
तिसऱ्या डावात तुमची बाई हरली.
बाई जर आमची हागली. हा
हरली म्हणजे लय बाईच्या हागणार तुमच्या दोघा चोर आहे.
बाई कट हागत पत्र हागत कोणाचं
तुला का खायचं होय? अय दादा, तुमची बाई तिसऱ्या डावात हरली का नाही?
बाई हा हारली.
हरली हरली. तुला येणार काय तुला? तुमची बाई तिसऱ्या डावात हरली.
तीन डावात हरली.
आता बाईने आमच्या बाईक व्हायचं
हा
बाई ना
आणि मग
मी हो का? मी हो का?
तू नको मला काय तू असाच असतो का?
ऐका, भारतीय जनता पार्टी येवता तालुका केज जिल्हा बीड सामाजिक कार्यकर्ते जोगदंड पाटील यांच्याकडून 101 रुपयाचे झालेले आहे. भारतीय जनता येवता तालुका केज जिल्हा बीड. सरा
नागिन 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 नागिन. मास्टर काय करतो रे?
मला मला वाटलं बाई बसायला लागली.
बसायला लागले आणि ते उपसा करतो काय?
बाई बसली की फेकून दिला तिकडं.
उठ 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 उठ. चल तिसरा.
पोरगं फेकून मारतो का काय तू? बसत नाही गपचीप.
टाका तिसरा टाका, तिसरा डाव.
हा हा तिसरा डाव टाका, तिसरा डाव. चला
तुझ्या आईचा कोळ असतो कोणता डान्स आहे? दोन ठेंगड्यावर आहे का लो? हा
ओढलं ना ते.
कसा कॅमेरा लावून बसलाय बघ की, बाईला वाटतोय नाचतो बघ.
उठ उठ उठ. हे का डाव आहे का? होय रे.
तुमची बाई तिन्ही डावात हरली का ना?
बाई आमची हारली.
बाईला म्हणा हो माझी बायको.
ए बाई हो त्याची माझे नाही का, माझे नाही का, मला कसं आहे?
बाईला म्हणा बाई हो माझी बायको.
ए बाई हो त्याची बायको कोणती? ही नाही का, ही नाही का?
किती?
बघू सुद्धा नको, बघू सुद्धा नको.
हा? ए बाई हो ना.
बाईला बाईला काय म्हणावं? तुम्हाला जर खराच मूड असला
बाई तुम्हाला जर खरंच खरंच मूड असला
म्हणा या तुमच्या बापाला विचारून लग्न करायला.
बापाला विचारून लग्न करा. बाई कस काय पोरग?
बाई.
बाबा.